नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गौरीला सोप्या पद्धतीने साडी कशी नेसवायची ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. हे बघा, स्टँड आहे आणि स्टँड मी चौरंगावर ठेवून घेतलेला आहे. याच्यावर मी गौरी बसवणार आहे. इथे बघा, मी एक परकर घेतलेला आहे, तो नवीन आहे. कोणी कोणी ह्याला पेटीकोट पण म्हणतात. तो मी असा स्टँडला पूर्ण घालून घेतलेला आहे. हे बघा, असा परकर घातल्यामुळे आपली गौरी सगळीकडून एकसारखी दिसते. इथे बघा, मी पदराला पिना लावून घेतलेले आहेत. असे दोन ते तीन ठिकाणी पिना लावून घ्यायच्या. ज्या पद्धतीने आपण साडी पिन करतो त्या पद्धतीनेच पिना लावून घ्यायच्या आहेत. आणि हा बघा, हा नेसता पदर आहे. आता ह्या नेसत्या पदराच्या निऱ्या घालून घ्यायच्या आहेत. हे बघा, छोट्या छोट्याच निऱ्या घालायच्या आहेत, जास्त मोठ्या घालायच्या नाही आहेत. इथे पाहू शकता, मी या पद्धतीने निऱ्या घालून घेत आहे. छोट्या निऱ्या घातल्यामुळे भरपूर निऱ्या येतात आणि दिसायला पण छान दिसतात. हे बघा, पदराच्या आपण इथं पिन लावली आहे तिथपर्यंत मी निऱ्या घालून घेतलेल्या आहेत. आणि ह्या निऱ्या आता एकसारख्या करून घ्यायच्यात. हे बघा, खाली धरून एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. इथे बघा, एकसारख्या निऱ्या धरून इथे दोन ते तीन निऱ्या सोडून सेफ्टी पिन लावून घ्यायची. सेफ्टी पिन लावताना आतल्या बाजूने लावायची आहे. बघा, या पद्धतीने आपल्या गौरीच्या स्टँडची जेवढी उंची आहे तेवढ्या मापातच पिन लावून घ्यायची आहे. आणि हा जो आपण नेसता पदर सोडलेला आहे तो असा स्टँडला गोल राऊंड मारून घ्यायचा आणि ते आतमध्ये खोचून घ्यायचं आहे. इथे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्टँडला नेसता पदर गोल गुंडाळून घ्यायचा आहे व्यवस्थित नीट. आपल्या स्टँडची उंची बघायची आहे. आणि हे बघा, आता हे आतमध्ये खोचून घ्यायचं आहे. पूर्ण निऱ्या अशा आतमध्ये खोचून घ्यायच्या आणि सगळीकडून असं एकसारखं आलं आहे का ते बघायचं. निऱ्या पण आपल्या खूप छान आलेल्या आहेत, त्या एकसारख्या करून घ्यायच्या. हे इथे बघा, आता गौरीची बॉडी बसवून घ्यायची आहे. हे बघा, ही बॉडी रेडीमेड मार्केटमध्ये सहज आपल्याला मिळते.
हे बघा, ही अशी खोचून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि हा जो आपला पदर आहे तो असा गोल असा गुंडाळून घ्यायचा आणि पदर द्यायचा आहे. इथं जे पिना लावलेले आहेत आता ते काढून घ्यायच्या. हे ते बघा व्यवस्थित खोचून घ्यायचं आहे. आणि आपण जी साडी पिन करतो तिथं अशा ह्या निऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्या. इथे बघा आपण पदराला पिन लावली होती ती काढून घ्यायची आणि आता वरती पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे आपला पदर खाली घसरणार नाही. इथे बघा मी सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे. आता सर्व निऱ्या व्यवस्थित करून घ्यायच्या. इथे तुम्ही निऱ्याला साडी पिनही लावू शकता. मी इथे आता कमरेला कंबरपट्टा लावून घेत आहे. या पद्धतीने कंबरपट्टा लावून घ्यायचा आहे. कंबरपट्टा लावल्यामुळे खूप छान असा गौरीला लुक येतो आणि साडी पण खूप छान दिसते. इथे बघा आपल्या गौरीला साडी नेसून झालेली आहे. खूप कमी वेळात आपण अशी सुंदर अशी साडी नेसवली आहे. तुम्ही पण अशी साडी नेसून बघा, पटकन गौरीला साडी अशा पद्धतीने नेसवता येते. इथे बघा आपला मुखवटा व्यवस्थित बसण्यासाठी मी हा कॉटनचा पीस गुंडाळून घेतलेला आहे. म्हणजे आपला गौरीचा मुखवटा जो असतो तो व्यवस्थित नीट बसतो आणि हलत नाही, म्हणून मी हे कापड गुंडाळून घेतलेलं आहे. आणि आता हे असं बसवून घ्यायचं आहे. हे बघा आपल्या गौरीचा मुखवटा बसून झालेला आहे. इथे बघा आता आपले सर्व गौरीला दागिने घालून झालेले आहेत आणि आता गौरीला पदर द्यायचा आहे. आमच्या इकडं गौरीला पदर देतात, असं खांद्यावर देत नाही. इथे बघा पदर पडू नये म्हणून इथं एक पिन लावून घ्यायची आहे, म्हणजे गौरीचा पदर पडणार नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.
हे बघा, असा टोप घातल्याच्या नंतर पण आपली गौरी खूप छान दिसते.
धन्यवाद.